क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संस्थापक स्वर्गीय बाबुराव रामचंद्रजी घोलप साहेब यांना वंदन करून मी आज आमच्या शाळेतील आणखीन एका मोती, हिरा म्हणा, माणिक म्हणा, त्याच्याबद्दल बोलणार आहे. प्रसंग असा घडला, नुकताच काही दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी आमच्या घरी कविवर्य विठ्ठल वाघ, त्यानंतर मामा सदाफुले, दादा खंडाळे आणि कवी राजेंद्र हे सर्वजण सहज भेटीच्या दृष्टिकोनातून आलेले होते. हा जो राजेंद्र वाघ विद्यार्थी आहे तोही आमच्याकडे, तो किर्लोस्कर कमिन्स इंडिया कोथरूड या ठिकाणी कार्यरत आहे. यंत्राशी खेळत असताना, यंत्राशी हितगुज करत असताना त्या यंत्राच्या अवयवांना बोलतं केलं असं म्हणता आलं तर वावगं होणार नाही. त्या त्याच्यातून हे नवभारत हायस्कूल शिवणे ज्या शाखेत आम्ही नोकरी केली तिथलाच हा विद्यार्थी <clears throat> जुना आहे. तो आता सध्या निवृत्तीच्या मार्गावर आहे. म्हणजे अगदी खूप सुरुवातीच्या काळात जेव्हा आम्ही नोकरीला गेलेलो होतो त्यावेळेला हा विद्यार्थी होता. निर्जीव यंत्राशी बोलता बोलता शब्दांना आपल्या कवेत घेऊन साहित्याची निर्मिती करणारा हा एक विद्यार्थी कवी राजेंद्र वाघ. मुळात तो धुळे जळगावचा तिकडचा, ऐराणीशी त्याचा खूप संबंध आलेला. परिस्थिती अतिशय सामान्य, आई वडील सामान्य परिस्थितीत झगडा देत आपल्या मुलाला शिकवत होते. जेव्हा आमच्या शाळेमध्ये आला त्यावेळेला <clears throat> बारीक ठेंगणी अशी मूर्ती ही, पण चालाख वाटायची आम्हाला वर्गामध्ये. मी जेव्हा त्याची वर्गशिक्षिका होते तेव्हा त्याची ती चुणूक वर्गात सुद्धा जाणवत होती बरं का. स्पष्ट वक्तेपणा, चुटचुटीत बोलणं हे त्यावेळेलाही मला त्याचं जाणवलेलं होतं. परंतु नंतर पुन्हा पुन्हा जेव्हा त्याच्या संपर्कात येणं झालं त्यावेळेला आणि त्याचं नाव जसं जसं पुढे साहित्याच्या क्षेत्रात येऊ लागलं तसं तसं तो आणखीन मोठा कसा झाला हे मला कळतं. या विद्यार्थ्याला एकोणीस चार दोन हजार बावीसमध्ये गुणवंत कामगार पुरस्कार म्हणून मुंबई इथे त्याचा सत्कार झालेला होता. पा आम्ही त्या सत्कार समारंभाला त्याच्या कंपनीनं, किर्लोस्कर कंपनीनं पुन्हा त्याचा सत्कार जेव्हा इथे केला किर्लोस्कर हॉलमध्ये, त्यालाही आम्ही हजर होतो. जेव्हा आपला शिष्य मोठा होतो त्यावेळेला गुरूंनाही खूप अभिमानाची गोष्ट वाटत असते. त्याला जो सत्कार मिळाला मुंबईला तो कामगार मंत्री हसन मुश्रीफ आणि त्यानंतर कामगार राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते त्याला तो पुरस्कार मिळाला होता. पन्नास हजार रुपये मानधनही मिळालेलं होतं. विशेष कौतुकाची बाब, उत्तम गुणवंत कामगार म्हणून त्याची खे ख्याती तर किर्लोस्कर कंपनीत कायमचीच आम्हाला ऐकायला, कारण बरेच सारे विद्यार्थी आमचे तिथे कामाला आहेत. लोक आम्ही ज्या परिसरात राहतो तो अगदी एक किलोमीटरच्या परिसरातला हा कंपनीचा भाग, बरेचसे लोक तिथले आमच्याही संपर्कात आहेत. नेहमी त्याचं कौतुक करायचे. अहो तुमचा तो राजेंद्र वाघ आहे ना, भयानक खूप हुशार आहे, खूप धडपड चालते हा त्याची, असा असा आहे ना, हे सतत कौतुकाचे शब्द आम्हाला त्याच्या ऐकायला मिळायचे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्यातून ऐंशी लाख कामगारांमधून हा एकच पुरस्कार दिला जातो, तो कविवर्य म्हणाला गेला त्याला, तो राजेंद्र वाघ याला मिळालेला आहे. साहित्याच्या क्षेत्रात वळाल्यानंतर वळल्यानंतर त्याने काय केलं माहिती आहे का? खूप सारे कविता लेखन केलेलं आहे, कविता संग्रह प्रकाशित केलेला आहे. त्याच्या निर्भय कविता संग्रहाला कविवर्य नारायण सुर्व्यांचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांनी जीवन, काव्यधनू, मशाल यासारखे तर लिहिलेलेच आहेत. मशाल हा जो त्यांचा संग्रह आहे पहा, त्याचं पुस्तक माझ्याकडे आहे, त्याला तर कविवर्य कैलासवासी आनंद यादव यांची प्रस्तावना त्याला लाभलेली आहे. मोठमोठ्या <clears throat> कवी लोकांच्या सानिध्यात तो असतो. महाराष्ट्रभर कवी संमेलनांमध्ये तो सहभाग घेत असतो आणि संमेलनात सहभाग घेत असताना आपल्या कवितेची चुणूक तो अशी काही दाखवत असतो की सर्वांनी त्याला वाहवा म्हणावी असाच आहे. पहा, विशेष म्हणजे त्याला ही जी काव्यलेखनाची आवड आहे, त्याने सांगितलं की मी कंपनीत लागलो नाही, शाळेपासूनच मला ती आवड होती. आणि सांगतो की तुम्ही मराठी विषय शिकवत होता त्याच्यातूनच माझी जडणघडली, ते श्रेय मी माझ्याकडे घेणार नाही, ते त्याचं श्रेय त्यालाच आहे. कुंभारा कुंभाराचा जो आवा असतो ना, जिथं मडकी तयार होतात त्याला आवा म्हणतात, त्या आव्यामध्ये खूप सारी मडकी तयार होतात, पण एखादाच अमृत कलश म्हणून जेव्हा निघतो ना, तशा प्रकारचे काही गुणवंत विद्यार्थी आमच्या ह्या नवभारत हायस्कूल शिवणेमध्ये घडले गेलेले आहेत. खूप सारे विद्यार्थी घडलेले आहेत. याचं कार्य तसं अफाट आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात आहे. म्हणजे कंपनीतलं काम दिवसभर केल्यानंतर सामाजिक कार्यामध्येही तो खूप हिरिरीने भाग घेत असतो. जवळच असणारी अंधशाळेजवळ, किर्लोस्कर कंपनीजवळची अंधशाळा, या शाळेमध्ये गेले कित्येक वर्ष दिवाळी फराळ वाटपाला तो जात असतो. सामाजिक कार्यामध्ये हिरिरीने भाग घेतो. वृक्षारोपणामध्येही त्याचा सहभाग असतो. व्यसनमुक्ती संघटनांमध्येही तो काम करत असतो. आणि विशेष म्हणजे <clears throat> दोन तीन वर्षापूर्वी झालेलं भयानक असं पूरग्रस्तांचं जे पूर झालेलं कोल्हापूरमध्ये, सांगली या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत करण्याचं कामामध्येही त्यांनी भाग घेतलेला आहे. आणि अगदीच गोष्ट म्हणजे त्यांनी स्वतःला कसं वाहून घेतलेलं आहे. कोथरूड इथे भरणारं साहित्यिक कलावंत प्रतिष्ठान कोथरूड, जे माननीय दिलीप भाऊ बराटे यांनी जे केलेलं आहे ना, त्या दिलीप भाऊ बराट्यांच्या या साहित्य संमेलनामध्ये त्याचा खूप सारा सहभाग असतो, त्याचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. तर अशा प्रकारचं त्या साहित्य संमेलनामध्ये मीही स्वतः पाच पुस्तकं लिहिलेले आहेत. पहिलं पुस्तक नववी दहावीसाठी मराठी व्याकरण लिहिलेलं होतं. जीव तोडून मुलांना पैकीच्या पैकी व्याकरणाचे मार्क मिळावे असा प्रयत्न करत असताना सहज मला वाटलं आपण पुस्तक काढावं, म्हणून नववी दहावीसाठी व्याकरणाचं पुस्तक काढलं. एक उखाण्याचं काढलं, नंतर एक लोकगीतांचं पुस्तक काढलेलं होतं आणि त्यानंतर अमृतपान साज मायबोलीचा माझा काव्यसंग्रह निघालेला होता आणि त्याचं प्रकाशन या राजेंद्र वाघणी साहित्यिक कलावंत प्रतिष्ठान इथे त्यांनी स्वतः हिरेरीने भाग घेतला आणि मला सांगितलं आपण या मोठ्या सामाजिक कार्य करत असताना मलाही त्याच्यामध्ये सहभाग मिळवून दिला. आणि कोथरूडच्या साहित्य संमेलनामध्ये त्यावेळचे असणारे जाधव साहेब आणि भोसलेताई महापौर असणाऱ्या यांच्या हस्ते त्यांनी तो पुरस्कार पुस्तकाचं प्रकाशन माझ्या घडवून आणलेलं आहे. पहा, म्हणजे मी नको म्हणत होते पण त्यांनी सांगितलं नाही, तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन चांगल्या मान्यवरांच्या हस्ते करू. नरेंद्र जाधव त्यावेळेला युनिव्हर्सिटीमध्ये होते, त्यांच्या हस्ते त्यांनी त्या पुस्तकाचं गौगवाही केला, कौतुक केलं खूप. त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे अमृतपानसारखं पुस्तक लिहिणं, आईचं चरित्र त्याच्यामध्ये आहे, पण लोकवाङ्मय, जात्यावरची ओवी हिचं जतन करून ठेवण्याचं काम मी ते केलेलं होतं. तर ते त्याचं प्रकाशन त्याने केलेलं होतं. खूप मोठमोठे कवी आलेले होते, त्यांना जेव्हा मी ती प्रती दिल्या त्यांचे नंतर मला पत्रही आली की खूप जुन्या वाङ्मयाचं आपण ते केलेलं आहे. तर अशा प्रकारचं हे सगळं काम करत असताना मला सहज उर्मी झाली. मला शाळेचंही कामकाज पाहायचं, सतत दहावीचेच वर्ग असायचे आम्हाला, त्याच्यातही ज्या स्कॉलर मुलांच्या तुकड्या असायच्या त्याच्यावर नेमणूक केलेली असायची आणि त्यामुळे थोडंसं कठीण काम असायचं, पण ते काम करून घर सांभाळून मुलांचा अभ्यास सांभाळून मलाही वाटायचं थोडंसं लेखन करावं. त्या असूयेतूनच माझी चार पाच पुस्तकं तयार झालेली आहेत. तर अशा प्रकारे या राजेंद्र वाघणी हे जे काम केलं ना, ते काम करणं इतकं सोपं नाही असं मला वाटतं आणि तो सतत ते करत असतात.
हे कोणत्या परिसरात घडलं तर नवभारत हायस्कूल शिवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची शाखा. खरंच या नवभारत हायस्कूलचं माझी तर तिथेच नियुक्ती झाली आणि तिथेच निवृत्ती झाली, अशा प्रकारचं काम मी केलेलं आहे. अंधशाळेमधल्या मुलांना मदत असून वृक्षारोपण करणं, व्यसनमुक्ती करणं, पूरग्रस्तांना मदत करणं आणि शिवाय कंपनीमध्ये आपल्या कामाशी इमान राखणं. जो मिळालाय त्याला गुणवंत कामगार पुरस्कार तो कामाशी इमान ठेवून मिळणार आहे. आज आपल्याला माहिती आहे ही कामाशी इमानदारी, कर्तव्याशी इमानदारी ही फार क्वचित पाहायला मिळते आणि त्याचंच फलित म्हणून त्याला महाराष्ट्र राज्याचा तो गुणवंत कामगार पुरस्कार मिळालेला होता. या नवभारत हायस्कूल शिवण्यामधल्या आम्हाला जे मनोमन आत्ता निवृत्त होऊन आम्हाला जवळजवळ सतरा अठरा वर्ष झालेले आहेत, परंतु आजही आम्हाला वाटतं की आम्ही त्या शाळेमध्येच काम करत आहोत. अशा प्रकारचं काम म्हणजे त्या मुलांची आमची जवळीक साधली गेलेली आहे. खूप सारे विद्यार्थी आमचे घडलेले आहेत या शाळेमध्ये, काही सरकारी अधिकारी म्हणून झालेले आहेत. तर त्यापैकी वर्षा पवार नावाची विद्यार्थिनी जी आहे, शिवण्यातलीच विद्यार्थिनी, सुरुवातीला ती मंत्रालयात कामाला होती, नंतर यू पी एस सीच्या परीक्षा देऊन ती उपजिल्हाधिकारी झाली. तसा प्रशांत चतुर नावाचा विद्यार्थी मिलिटरीमध्ये मेजर पदावर होता, आता तो आयुक्त म्हणून यू पी एस सी परीक्षेमधून तो रत्नागिरीला आयुक्त आहे. दीपक चव्हाण नावाचा मुलगा हा पोलीस आयुक्त आहे पाहता आणि मुंबईला पोलीस आयुक्त म्हणून काम करायला. महेंद्र दांगट, दत्तात्रय देशमुख, दीपक पाटील ही सुद्धा मुलं आज मुलं सुद्धा म्हणा मोठमोठ्या पदावर ते अधिकारी आहेत. तर हे अधिकारी घडले ना, आम्हाला याचा मनोमन आनंद होतो, अभिमान वाटतो. ही अशा प्रकारची मुलं. दुसरं एक नाव मला जाता जाता सांगायचं आहे, त्याच्याबद्दल स्वतंत्र व्हिडिओ केला जाणार आहे, नरेन गणेश राऊत म्हणून. नुकतीच त्यालाही पी एच डीची पदवी मिळालेली आहे, डॉक्टरेट मिळालेली आहे. तर अशा प्रकारचे विद्यार्थी खूप सारे डॉक्टर झाले, खूप सारे वकील झालेले, कवी झालेत, लेखक झालेले आहेत. आणि अशा विद्यार्थ्यांकडे पाहिलं की आम्हाला खरंच खूप सारा अभिमान वाटतो, आनंद वाटतो आणि खरंच निवृत्तीचा काळ सुखाचा केवळ यांच्या सहवासात जातो याचाही अभिमान वाटतो. तर अशा सर्व विद्यार्थ्यांकडून खूप सारी सेवा समाजाची घडो, कुटुंबाची घडो आणि त्यांचं वैयक्तिक व्यक्तिमत्व विकासापर्यंत जावो अशा उदंड शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.